पोलीस दलातील कर्मचारी वरिष्ठ अधिकाऱ्यांना अथवा लोकप्रतिनिधींना सॅल्यूट मारताना आपण नेहमी पाहत असतो. मात्र राज्याच्या महिला आणि बाल विकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी एकतीस जुलै रोजी आपल्या ताफ्यातील वाहन चालक मारुती किन्हाके यांना सॅल्यूट करत त्यांच्या अविरत प्रामाणिक सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मारुती किन्हाके एकोणीसशे एकोणनव्वद साली पोलीस दलात रुजू झाले. गेल्या दोन वर्षापासून ते महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांच्या ताफ्यात कार्यरत आहे. यशोमती ठाकूर यांना राज्यभरात त्यांच्या वाहनाचा चालक या निमित्ताने ते सारथ्य करीत असतात. मारुती किन्हाके एकतीस जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. कारकिर्दीच्या शेवटच्या दिवशी त्यांचे औक्षण करून तसेच त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा गौरव यशोमती ठाकूर यांनी केला. तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेल्या मारुती यांनी गेल्या दोन वर्षात केलेल्या सहकार्याबद्दल यशोमती ठाकूर यांनी त्यांना सॅल्यूट केला. तसेच त्यांना भावी आयुष्याबद्दल शुभेच्छाही दिल्या.
मी सात सात एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पोलीस सेवेमध्ये भरती झालो आणि सात सात वीसशे एकवीस रोजी माझे रे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्याने आज एकतीस सात एकवीस रोजी पोलीस सेवेतून निवृत्त होत आहे. त्याकरिता माननीय पालकमंत्री व बालविकास महिला व बालविकास मंत्री यांनी माझे औक्षण करून अभिनंदन केले.
Vidarbha news bureau, Amravati.